नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. मंगेश एक शांत, साधा पण दिसायला देखणा तरुण. पुण्यात नुकतीच त्याची IT कंपनीत नोकरी लागली होती. लहान गावातून आलेला असल्यामुळे शहरात घर शोधणं त्याच्यासाठी नवीन अनुभव होता. एजंटच्या ओळखीने त्याला एक चांगली जागा मिळाली. सिंहगड रोडवर एक प्रशस्त बंगल्यासारखं घर. पहिल्या मजल्यावर मालकिणीचा निवास आणि दुसऱ्या मजल्यावर स्वतंत्र रूम भाड्याने. घर बघताच त्याच्या डोळ्यात चमक आली. घर नीटनेटकं, स्वच्छ आणि हळूवार सुवास असलेलं होतं. पण खरी चमक त्याच्या डोळ्यात आली जेव्हा दरवाजा उघडून ती समोर आली. ती म्हणजे सो माया देशमुख. 30च्या आसपासची, सौंदर्याने भारावलेली, पांढऱ्या रंगाच्या साध्या साडीत असलेली, केस थोडेसे मोकळे आणि चेहऱ्यावर परिपक्वतेची एक वेगळीच मोहक झळक. या या मंगेश ना तुम्ही?" तिचा गोड आवाज. मंगेश थोडासा गोंधळला. "हो मॅडम, म्हणजे हो माया मॅडम. एजंटकडून नंबर मिळाला." "माया मॅडम नको, फक्त माया म्हणा. रूम बघाल का आधी?" मंगेशने घरात पाऊल टाकलं आणि नकळत त्याच्या मनात काहीतरी वेगळंच हललं. रूम मस्त होती. मोठी खिडकी, बाल्कनी आणि साफसफाई. मंगेशने होकार दिला आणि दुसऱ्याच दिवशी बॅग घेऊन शिफ्ट झाला. तास दोन तास झाले नसतील, माया तळमजल्यावरून वर आली. हातात चहा आणि भजीचा प्लेट. "इथं एकटं एकटं वाटेल सुरुवातीला, म्हणून म्हटलं आपण गावकरी आहोत, थोडेसे ममतेने वागायला हवं." मंगेशने पहिल्यांदाच तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात एक वेगळंच सुखद पण दडपण असलेलं आकर्षण होतं. "धन्यवाद. खरंच खूप दिवसांनी असं कोणी विचारपूस केलं," तो म्हणाला. चहा घेता घेता त्याचा पहिला संवाद बराच काही सांगून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मंगेश बाहेरून येताना दरवाजासमोर थांबला, कारण आतून जोरात हसण्याचा गोंगाटाचा आवाज येत होता. दरवाजा उघडताच त्याचं लक्ष गेलं दोन मुलीवर. आर्या, मोठी मुलगी, वय 24, मॉडर्न विचारसरणीची, ऑफिसमध्ये HR. तिला पाहता क्षणी कॉन्फिडन्स हेच पहिले शब्द डोक्यात आलं. संध्या, लहान मुलगी, कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षाला, गोंडस चेहरा, डोळ्यात चमक आणि बोलण्यात निरागसता. ती गोड हसत म्हणाली, "ओ, तुम्हीच का ते नवीन भाडेकरू? आईने खूप कौतुक केलंय तुमचं." मंगेश थोडा लाजत हसला आणि त्या क्षणी त्याच्या आयुष्यात प्रेमाचं पहिलं हलकं वारं वाहून गेलं.
रोज संध्याकाळी माया चहा घेऊन यायची, गप्पा व्हायच्या. कधी तो आर्याला बाईकवर लिफ्ट द्यायचा ऑफिसला. संध्याशी तर कॉलेजच्या विषयावर चर्चा व्हायची. हळूहळू प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने मंगेशच्या आयुष्यात एक स्पेशल स्थान मिळवत होता. माया त्याला समजून घेणारी, कधी लाड करणारी, कधी गंभीरपणे सल्ला देणारी. आर्या स्मार्ट, बोल्ड आणि त्याच्यावर चिडचिड करणारी, पण त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत होणारी. संध्या गोंडस, लाजरी, त्याला पाहताच चेहरा गुलाबी करणारी. मंगेशचं मन तीन दिशामध्ये खेचलं जात होतं. एका रात्री वीज गेली. मंगेशचं खिडकीजवळ बसून पुस्तक वाचणं सुरू होतं. अचानक दारावर टकटक. "मंगेश, मी माया. मला झोप येत नाहीये. खाली खूप गरम वाटतंय. थोडा वेळ गप्पा मारायला यावं वाटलं. चालेल ना?" मंगेश गडबडला. माया एक ओढणी टाकून उभी होती. तिच्या चेहऱ्यावर थोडासा गोंधळ, पण डोळ्यात एक वेगळं आमंत्रण होतं. मंगेशनं दार उघडलं. समोर माया. अंधाराच्या सावलीत तिचं तेजस्वी रूप अजूनच खुलून आलं होतं. डोळे शांत, पण काहीतरी सांगू पाहणारे. अंगावर हलकी नाईटी, त्यावर मऊशार ओढणी. मंगेशच्या गळ्याखाली शहारा गेला. "ये, ये ना आत," मंगेश सावधपणे म्हणाला. माया आत आली. एका हातात दोन कप चहा. खाली एकटी बसून कंटाळा आला. संध्याला झोप लागली. आर्या आज ऑफिसमधून उशिरा येणार. म्हटलं थोडंसं बोलावं. मंगेश हलकसं हसला. "तुम्ही खूप वेगळी आहात माया. खूप माया वाटता खरंच." तिला ते ऐकून हसू आलं, पण नजरेत कुठलीतरी काळजी झळकली. "खरं सांगू? खूप दिवसांनी कुणासोबत असं मनाने बोलतेय. विधवा आहे मी. समाज माझ्याकडे नेहमीच वेगळ्या नजरेने पाहत आला. पण तू वेगळाच आहेस मंगेश." मंगेशला एकदम खूप काही बोलावंसं वाटलं, पण तो शांत राहिला. ती समोर बसली आणि दोघांमध्ये क्षणभर शांतता पसरली. फक्त चहाचे घोट आणि एकमेकांच्या डोळ्यातले शब्द. त्या रात्री झोप लागत नव्हती. डोक्यात माया होती. तिचे शब्द, तिचं हळूवार हास्य, तिच्या नजरेतला एकाकीपणा. पण त्याचवेळी त्याच्या डोळ्यांसमोर आर्या आणि संध्या यांचा चेहराही चमकत होता. आर्या, ती बेधडक, पण जेव्हा थकून घरी यायची तेव्हा तिचा सगळा गुडघ्यापर्यंतचा थकवा फक्त मंगेशच्या एका नजरेत विसरून जायचा. संध्या कॉलेजला जाताना केस विंचरताना आरशात डोकवायची. तेव्हा बघायची ती नजर. भाऊ म्हणायची नाही कधी, पण ती नजर, ती वेगळीच होती. आणि आता माया, ती तर त्याला आतून हलवत होती.
दुसऱ्या दिवशी माया वर आली. हातात ताट. पोहे केले होते. तुला खूप आवडतात ना? आठवलं मला. मंगेश एक क्षण तिला फक्त बघत राहिला. ती आज ओढणीशिवाय होती, नुसतीच नाईटीवर. पण तरी तिच्यात काहीतरी सभ्य, कोमल आणि आकर्षक होतं. तुम्ही इतकं लक्ष देता माझ्यावर? तो थोडा अडखळत म्हणाला. माया त्याच्या जवळ आली. मंगेश, तुला मी फक्त रूम मालकीण वाटते की अजून काही? त्या वाक्यानं त्याचं हृदय धडधडायला लागलं. तिचा चेहरा इतका जवळ होता की त्याच्या ओठांना तिच्या श्वासाचा स्पर्श झाला. त्याने डोळे मिटले, पण नेमक्याच वेळी दरवाजाच्या बाहेर हलकासा आवाज झाला. त्या रात्री आर्या घरी आली, थोडी वैतागलेली. आई, तू रोज मंगेशसोबत वर काय करतेस? ती थेट बोलली. माया हसून टाळू लागली, पण मंगेशला जाणवलं, आर्याच्या डोळ्यात केवळ प्रश्न नाहीत, हक्क आहे. आर्या, असं काय म्हणतेस? तो आपला भाडेकरू आहे, छान मुलगा आहे. त्याचं काही चुकलंय का? मायाचं सौम्य उत्तर. पण आर्या काही शांत झाली नाही. ती वर आली. मंगेश वाचत होता. तुला काय वाटतंय माझ्या आईविषयी? ती सरळ विचारते. मंगेश गोंधळला. मी म्हणजे ती खूप छान व्यक्ती आहे, पण मी तिला. सांग, स्पष्ट सांग, नाहीतर मी राहू शकणार नाही अशा घरात. मंगेश निशब्द झाला. त्याच्या मनात गोंधळ, त्याच्यासमोर उभी आर्या, डोळ्यात राग, हक्क आणि थोडीशी हुरहुर. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी संध्या त्याला गच्चीत भेटली. भाऊ, नाही म्हणजे मंगेश भाऊ, नाही, मंगेशच म्हणते आता. ती गोंधळली. सांग ना. मंगेश हसून म्हणाला. माझं काही खरं नाही रे. तू घरात आला तेव्हापासून मला तू खूप आवडतोस, पण तू आईला बघतोस, आर्याला गप्पा मारतोस, मलाच दुर्लक्ष. मंगेश थक्क झाला. ती लाजून पळाली. पण त्या क्षणाने त्याचं मन पूर्णपणे विस्कटून टाकलं. मंगेश एका बाजूला माया, परिपक्व, समजूतदार, हळूवार. दुसऱ्या बाजूला आर्या, आग ओतणारी पण आतून कोमल. तिसऱ्या बाजूला संध्या, निरागस, निखळ प्रेम करणारी. तो कुणाकडे झुकावा? तो कुणाचं हृदय तोडू नये? त्याच्या मनात अनेक रात्री जागून गेलेल्या. त्या रात्री मंगेश शांत बसून होता.
घरात नजरेला नजर टाळत सगळे फिरत होते. माया शांत झाली होती, आर्या रागावलेली होती आणि संध्या ती फक्त नजर चुकवत होती. मंगेशने एक मोठा श्वास घेतला. रात्री 11 वाजले होते. एकटाच गॅलरीत बसलेला होता. तेवढ्यात मागून एक हलकासा स्पर्श झाला. "मंगेश?" तो आवाज मायाचा होता. पण त्यातली माया आज वेगळी होती. नाजूक, थरथरती. "माझ्याशी बोलणार नाहीस?" मंगेशने हळूच तिच्या हाताला धरलं. त्या हातात गरमाहट होती, पण थोडीशी थरथरत होती. "माया, मी गोंधळलोय तुझ्यात, आर्यात, संध्यात. मी हरवतोय." ती त्याच्या अगदी जवळ आली. "तू कुणाचाही हो, पण आज ही रात्र मला दे. फक्त एक रात्र. माझ्या असण्याला अर्थ दे." मंगेशचा हात तिच्या कमरेभोवती गेला. माया त्याच्याच छातीवर डोकं टेकवून रडायला लागली. तिच्या हृदयाचे ठोके वाढले. तिच्या श्वासाची थरथर त्याच्या अंगात उतरली. क्षणभर त्याने तिचं तोंड हातात घेतलं आणि हलकंसं चुंबन तिच्या कपाळावर घेतलं. "माया, तू खूप सुंदर आहेस. फक्त दिसायला नाही, आतून." ती डोळे मिटून म्हणाली, "आज मला फक्त तुझा स्पर्श हवा आहे." त्या रात्रीची चांदणी साक्षी होती. दोन एकांगी हृदयांच्या एक सुंदर, हळव्या मिलनाची. पण दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजाच्या बाहेर आर्या उभी होती. तिच्या डोळ्यात काहीच उरलं नव्हतं, फक्त फसवणुकीचा शोक. "तू आणि माझी आई?" तिच्या आवाजात कंपन होता. मंगेश बोलू शकला नाही. माया थोडी मागे लपली. "काय समजलं होतं तुला? तुझ्या डोळ्यात जरा जास्त भावना दिसत होत्या, म्हणून मी वळले नव्हते. पण आई? आईला तू असं काय दिसलंस?" आर्या ओरडतच निघून गेली. त्या दिवशी संध्याने एक पत्र ठेवून दिलं मंगेशच्या दरवाजावर. "मंगेश, मी लहान आहे, पण माझं प्रेम खोटं नव्हतं. पण आता समजलं, तू खरंच सर्वांचा आहेस. पण माझ्यासाठी फक्त आठवण राहशील. संध्या." मंगेश ते वाचून सुन्न झाला. मंगेश खाली आला. माया पॅकिंग करत होती. तिच्या चेहऱ्यावर अश्रू नव्हते, फक्त शांत स्वीकार. "मी हे घर सोडतेय मंगेश. आर्या आणि संध्या दोघींनाही तुला गमवायला नको आणि मलाही स्वतःला हरवून घ्यायचं नाही. काल रात्री मी तुला जगले, पुरेसं आहे." मंगेश तिच्या जवळ गेला. तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण माया थांबली नाही. ती निघून गेली, एक अंत झाल्यागत. पुण्यातल्या एका कॅफेमध्ये मंगेश बसलेला होता. अचानक मागून एक हसरा आवाज आला, "मंगेश!"
तो वळला. ती आर्या होती. नवीन कपडे, चेहऱ्यावर परिपक्वता, पण डोळ्यात जुने भाव. कसा आहेस? ठीक. तू? दोघांनी एकमेकाकडे पाहिलं. जुनं काहीसं विसरल्यासारखं, पण हृदयात अजून उरलेलं. आर्या बसली समोर. आई आता नाशिकला आहे, एका NGOमध्ये. संध्या आता मुंबईत आहे, फिल्म स्कूलमध्ये. मंगेश फक्त ऐकत राहिला. मंगेश, तू अजूनही माझ्या स्वप्नात येशील कधीकधी, पण आता मी मोठी झाले. मंगेश हलकसं हसला. माझं मन तुझ्याकडे झुकत होतं कधीकाळी, पण ते मन तुटकं होतं. आता तुझं दिसणंही पुरेसं आहे, आर्या. तो दिवस संपला, पण आठवणी नाहीत. माया एक परिपक्व प्रेमाचं प्रतीक. आर्या ज्वालामुखीप्रमाणे गहिर पण सावरलेलं नातं. संध्या निरागस पहिलं प्रेम. आणि मंगेश तिन्ही नात्यातून चालत गेला, काही गमावून पण स्वतःला सापडून. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.